हेमंतला जेवणात आवडते नल्ली निहारी. हेमंतला जेवणात आवडते नल्ली निहारी. तिकीट काढायची तारीख लक्षात ठेवा, तारीख आहे चोवीस जानेवारी. अमे यार.
का मगाशी तू जो इन्स्टंट उखाणा घेतलास बघ, तर सगळ्यांनी असे इन्स्टंट उखाणे
हा.
ए, मला येत नाही.
घ्यायचे आहेत. तुझा उखाणा मी एका इंटरव्ह्यूत ऐकला होता, तो खूप जास्त फर्स्ट क्लास होता.
काय अ, मस्त करते ती.
येस, आता मी इंटरव्ह्यूचं नाव नाही घेणार, पण
ए, उखाणा कुठला होता?
पण आता सिद्धार्थ आता सिद्धार्थ पासून
सिद्धार्थ
सुरू कर, मला कानात
अरे यार,
पासूनच सुरुवात, सिद्धार्थ पासूनच.
सांग, मी तो उखाणा घेते.
मगाशी हा लास्ट होता, आता सुरुवात तुझ्यापासून.
अरे थांबा, असं नाही होत.
क्षितीचं नाव घेतो, क्षिती काय करते कुकिंग.
आ!
क्षितीचं नाव घेतो, क्षिती काय करते कुकिंग. मंडळी आव बघताय काय, पटापट तिकीट काढा, कारण ऍडव्हान्स सुरू झालंय बुकिंग.
कमाल कमाल, इन्स्टंट. राजस इकडे देऊ का सिद्धार्थ?
हा, राजश्रीला तिला तर खरं ट्रेनिंग.
असं काही मी जाता जा- हम्म. जवळ आलंय चोवीस जानेवारी, जवळ आलंय चोवीस जानेवारी, आता मिटणार आहे प्रेक्षकांमधला आणि आपला दुरावा.
हो हो हो, ऐका रे ऐका.
आता जवळ आलाय चोवीस जानेवारी, तर मिटणारे प्रेक्षकांमधला आणि आपला दुरावा. मनातलं सगळं किलमिश दूर व्हावं आणि फक्त प्रेमाचा जिव्हाळ्याचा सहवास उरावा.
आ,
अमे अमे
वा, रडू आलंय.
मला ना ते हे होत आहे हृदयात किलमिश, हे होत आहे किलमिश. तुम्ही का बोलता म्हणजे?
पाण्याची गरज.
हे घे पाणी घे. ते किलमिशनी खूप हे झालंय, प्रॉब्लेम झालाय आता.
मला संपलं रे मी आता, माझ्यातनं होत नाही.
होईल होईल, घे ना.
घ्या, आता कोण घेत आहे?
आम्ही आम्ही हो. ठरलाय त्याचा.
दाभाडेंची फॅमिली बोलते कडू, खाते तिखट, पण त्यांचा स्वभाव आहे स्वीट.
बर.
दाभाडेंची फॅमिली बोलते कडू, खाते तिखट, पण त्यांचा स्वभाव आहे स्वीट. महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रेक्षकांना आवाहन करतो की आमचा सिनेमा फर्स्ट क्लास पद्धतीने करून टाका सुपरहिट.
बाई काय
तुझ्या लक्षात आहे का मी तुला जे कानात सांगितलंय ते आता?
I I think so, I think so.
ती आत्ता उखाणे घ्यायचे म्हणलं, माझ्या बाजूला येऊन उभी राहिली. मी पटकन सांग ना, कानात काहीतरी सुचव ना. अगं विचार का आठवत?
हो हो, आठवते आठवते. हा.
हा, thanks. हेमंतला जेवणात आवडते नल्ली निहारी. हेमंतला जेवणात आवडते नल्ली निहारी. तिकीट काढायची तारीख लक्षात ठेवा, तारीख आहे चोवीस जानेवारी. अमेय यार, thank you Amey.
नाही सुचला.
शेजारी
त्याला काय सुचायला? दुसऱ्यांसाठी टाळ्या वाजवतो विसरला स्वतः.
विसरलो. हम्म. आपल्या फॅमिली बरोबर सुंदर सिनेमा बनवणं हे काम काही खायचं नाही.
आपल्या फॅमिली बरोबर सुंदर सिनेमा बनवणं हे काम
काही खायचं नाही.
चोवीस जानेवारी पासनं आमचा fussclass dabhade बघितल्याशिवाय तुम्ही राहायचं नाही.
मला वाटलं
उखाणे आणि कव्वाली असं वाटलं थोडं.
अजिबात एकच, फक्त एकच म्हणायचं, एकच. सगळं छान आहे. म्हणजे ते मिताली साजी ही नाव नाही का घ्यायची?
आमच्यासाठी आत्ता फक्त एकच अर्धांगिनी, सिनेमा, सिनेमा, सिनेमा.
अर्धांगिनी.
मिताली बरं नाही वाटत.
ती आता बाहेर गेली म्हणून ठीक आहे. शिंकतीये ती आता.
नको, ती शिंकते.
पण हा सिनेमा हाऊसफुल होणार आहे आणि खूप धमाल करणार आहे, थिएटरमध्ये सगळे येणार आहे. Thank you so much आणि तुम्हाला खूप शुभेच्छा. All the best. Thank you so much. Thank you.